अमोल मिटकरीची गाडी फोडू शकतात ते, त्यांच्यात दम असेल तर आदित्य ठाकरेला हात लावून दाखवावा, कारण त्याच दिवशी आदित्य ठाकरेंनी त्याला सुपारी बहादरच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही गुगलवरही टाका ना थोड्या वेळात सुपारी बहादर, तुम्हाला दिसून जाईल इमेज काय. माझा तर प्रयत्न हाच आहे की असे सुपारीबाज, असे सडकछाप लोक, तो काय तो खोपकर ज्याच्या मानीचा मनका मोडलेला आहे, तो काल मला म्हणत होता की तुझे कपडे काढू, त्याला माझ्यासमोर बोलवा, माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून दाखवू. कालपर्यंत आम्ही संयम ठेवला, पण कायदे जर ते हातात घेत असतील तर शेवटी आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाईलाज होईल. काल तुम्ही तो मोर्चा दाखवला नाही राष्ट्रवादीचा, मी त्याबद्दल तुमच्याबद्दल काही चॅनलनी दाखवला, त्यांचे आभार, पण ज्या चॅनलनी दाखवला नाही तुम्ही कळू द्या ना की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यतिरिक्त आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या शिवशाहू फुले आंबेडकरी विचार मांडणाऱ्या लोकांच्यासोबत महाराष्ट्रातला तमाम बहुजन वर्ग उभा आहे.
सांगितलं होतं तो पळपुटा आहे, तो ढुंगणाला पाय लावून पळून जाईल. कालपर्यंत मांड्या ठोकणारा, मिशीला पीळ देणारा आज मोबाईल स्विच ऑफ करून जातोय, याचा अर्थ तो पळपुट्या बापाची अवलाद आहे. मला अकोला पोलीस, महाराष्ट्र पोलीस, विशेषतः अकोला पोलिसांनी काल शब्द दिलाय की त्याच्या मुसक्या आवळू आणि SP Bachchan Singh यांच्या शब्दावर मी ते कालचं उपोषण मागं पण घेतलं आणि मला विश्वास आहे संध्याकाळपर्यंत तो हरामखोर ते मुसके आवळून इथं अकोल्यात आणतील. आणल्यानंतर त्याचा PCR घ्यावा पोलिसांनी की जो त्यांच्याच पक्षाचा एक तरुण गेला त्याच्या मागं नेमकं काय आहे, त्या मृत्यूचं गूढ रहस्य काय आहे आणि या दोन बाळांनी कशी चिथावणी दिली, कशा प्रकारे त्या पोरांना कुठपर्यंत नेलं गेलं, पुढं काय काय घडलं, ही सगळा घटनाक्रम महाराष्ट्राच्या जनतेसमोर आला पाहिजे. आणि आज मला विश्वास आहे की पोलीस तशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करतील आणि जर पोलिसांनी आजही त्याला मोकाट सोडलं तर आमचे पुढच्या
ह्या लोकांनीच त्याला चिथावणी दिली आणि त्याच्यामुळे हे मोकाट आहेत आणि मोकाट असूनही नंगा नाच करतायत, विध्वंस करतायत. नागपूरमधल्या त्यांच्या एका पदाधिकाऱ्यांनी आज काय दुष्कृत्य केलं हे थोड्या वेळानंतर तुमच्या सर्वांच्या मीडियासमोर येईल. असा पक्ष काल भीम आर्मी संघटनेचं मी जाहीर अभिनंदन करतो की त्यांनी असा पक्ष महाराष्ट्राच्या पटलावरून काढून टाकावा की जो पक्ष खुनशी आहे, जो पक्ष कोणाचा जीव घ्यायपर्यंत जातो आणि असा पक्ष जर लोकशाहीमध्ये असेल तर या पक्षाचे वाभाळे जनतेने काढले पाहिजे. त्याच्यामुळं भीम आर्मीचं आभार, ज्यांनी मला सहकार्य केलं किंवा त्यांच्याविरुद्ध एक पत्रकच परिपत्रक मुख्यमंत्र्यांना दिलं. त्याच्यानंतर संभाजी ब्रिगेडचे आमचे सगळे पदाधिकारी त्यांचे पण आभार मानतो की अशा प्रकारे लोकशाही मानणाऱ्या महाराष्ट्र राज्यामध्ये जर असे गुंडागर्दी चालू असेल आणि लोकांचे जीव जात असतील तर त्यावेळेस ते आमच्याशी खंबीरपणे उभे राहिले. त्याच्यामुळे जो मुलगा गेला तोही बहुजन समाजाचा होता, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजणाऱ्या अशा नेत्यांच्या पाठीशी त्या पक्षात आपल्या लेकरांना कृपा करून महाराष्ट्रातल्या जनतेने पाठवू नका.
मनसेचे नेते आणि अमोल मिटकरी यांच्यामधलं वाकयुद्ध अजूनही सुरूच आहे. ज्या दिवशी मी राज ठाकरे यांना सुपारी बहादर म्हटलं, मग त्याच दिवशी आदित्य ठाकरे यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस आदित्य ठाकरे म्हणाले, सुपारीबाज लोकांवर फार काय बोलायची माझी इच्छा नाही, मग माझी गाडी फोडली, तुमच्यामध्ये जर खरंच हिंमत असेल तर आदित्य ठाकरेला हात लावून दाखवा. अशा प्रकारचं आव्हानच अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांना दिलं आहे. मित्रांनो, या राड्याबद्दल तुमचं मत काय ते नक्की कमेंट करा.